परंतु समोर उभा रेवून ठाकेल का? अर्थातच संकेत बनकर एक अष्टपैलू खेळाडू. खऱ्या अर्थाने संकेतने देखील अनेक मैदान एकतर्फी झोकून दिलेले आहे. आता मात्र चढाईसाठी प्रत्युत्तर दाखल आपल्याला पाहायला मिळतो. सन्माननीय अनिरुद्धजी राणे आपल्याला देखील विनंती करतो. नागाव गावामधील एक एक प्रशस्त असं नाव म्हणून पाहिलं जातं. अनिरुद्धजी राणे, सदस्य ग्रुप ग्रामपंचायत नागाव, सन्माननीय अनिरुद्धजी राणे हे देखील उपस्थित झालेले आहेत. आपल्याला विनंती करतो आपण आणि आपल्या समवेत अनिरुद्धजी राणे आपल्याला देखील विनंती करतो, आपण देखील व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. खऱ्या अर्थाने एक भव्य आणि दिव्य स्वरूपाची कबड्डी स्पर्धा या ठिकाणी साकारली जात आहे. रायगड जिल्ह्यामधील नामवंत आणि दर्जेदार असे सोळा संघांचा भरणा या कबड्डी स्पर्धेसाठी आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला मित्रांनो, ग्रामस्थ मंडळ खारीकवाडा यांच्या माध्यमातून जय हनुमान क्रीडा मंडळ तर्फे महाशिवरात्रीच्या निमित्ताने दिनांक शुक्रवार दिनांक आठ मार्च रोजी चौरंगी कबड्डीचे खुले सामने आयोजित केलेले आहेत. तर कबड्डी स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकासाठी रोख रक्कम तेहतीस हजार रुपये व आकर्षक चषक, तसेच द्वितीय क्रमांकासाठी रोख रक्कम बावीस हजार व आकर्षक चषक, तसेच तृतीय व चतुर्थ क्रमांकासाठी अनुक्रमे अकरा हजार व आकर्षक चषक असे भरघोस पारितोषिक असेल. तसेच सर्वोत्कृष्ट चढाई, सर्वोत्कृष्ट खेळाडू आणि सर्वोत्कृष्ट पथक याच्यासाठी आकर्षक चषक दिले जाईल. दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी स्पर्धा खारीकवाडा मुरुड येथे संपन्न होणार आहे. चढाईसाठी आता मात्र आशिष मोरे आपल्याला पाहायला मिळतोय. हा देखील एक जबरदस्त खेळाडू आहे. रोड संघाकडे मात्र चार गुणांची आघाडी असेल. गणेश क्लब उरण संघ देखील मागील वर्षी या स्पर्धेमध्ये विजयाच्या दिशेने वाटचाल करणारा संघ ठरला होता, परंतु मिडलँड संघासोबत सेमीफायनलमध्ये मात्र निसटता पराभव पत्करावा लागला तो अर्थातच गणेश क्लब उरण संघाला. आता मात्र थर्ड रेड गणेश क्लबला तिसऱ्या चढाईसाठी सज्ज होतो. धीरज खरिवले आपल्याला पाहायला मिळतोय. बघूया किती गुणांची लढत केली जाते.
एकदा भारतसाठी पण जोरदार टाळ्या होऊन देत. अनेक वर्षाचा कबड्डीची खऱ्या अर्थानं सेवा करण्याची संधी ज्याला होतो, प्रेक्षकांची मनं रिझवतो, प्रेक्षकांची गळ्यातला ताईत होतो, असा एक चतुरस्र खेळ करणारा भारत पाटील खरोखर या ठिकाणी कौतुकास पात्र आहे. आमच्या मंडळाच्या वतीने या ठिकाणी आपला पुष्पगुच्छ देऊन सन्मान सत्कार केला, धन्यवाद. यापुढील समालोचनासाठी मी विनंती करतो अलंकार याला.
धन्यवाद. अशा या राष्ट्रीय खेळाडूचा अर्थात आपली सगळ्यांची लाडकी तनिषा मंदार वर्तक हिचं या ठिकाणी यथोचित असं स्वागत सत्कार समारंभ या मंडळाच्या वतीने केला गेला. मी खरोखर मनापासून धन्यवाद देतो या मंडळाला. अतिशय चांगला पायंडा या मंडळाच्या वतीने पाडला जातो महाशिवरात्रीचा औचित्य साधून आणि दरवर्षीप्रमाणे सोळा संघांचा भरणा असलेला, अर्थात या जिल्ह्यातले नामवंत असे सोळा संघ, या सोळा संघांचा भरणा असलेली ही स्पर्धा रसिक मनाच्या प्रेक्षकांच्या खऱ्या अर्थानं डोळ्याचं पारणं फेडणारा प्रत्येक सामना या ठिकाणी आपण पाहतो, अनुभवतो. आणि
आता मात्र मैदानावरती हाहाकार करण्यासाठी खेळाडू सज्ज होत होतात, तितक्यात मात्र रोखले गेले बारू. अर्थातच भारत पाटील मात्र मैदानाच्या बाहेर जाते. तर सेकंड कॉल असेल मैदान क्रमांक एक साठी हा नवतरुण कारावी विरुद्ध जय हनुमान सरी आपण सज्ज व्हा. आपल्यासाठी हा दुसरा पुकार आहे मैदान क्रमांक एक वर खेळण्यासाठी. नवतरुण कारावी विरुद्ध जय हनुमान सरी आपण सज्ज राहा मैदान क्रमांक एक साठी दुसरा पुकार सेकंड कॉल. अलिबाग नगरीतील नागाव गावामध्ये कबड्डीचा थरार आणि कबड्डीच्या रोमहर्षक लढती मात्र आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या लढती पाहण्यासाठी आलेल्या तमाम रसिक मायबाप प्रेक्षक वर्गाचा खऱ्या अर्थाने तर लढतींमध्ये डोळ्यामध्ये तेल टाकून लक्ष ठेवणाऱ्या पंच कमिटीचं, खऱ्या अर्थाने त्या लढतींसाठी एक मोलाचं सहकार्य करणाऱ्या मान्यवर पाहुण्यांचं आणि खऱ्या अर्थाने त्या लढती भरवण्यासाठी अतोनात मेहनत घेणाऱ्या आयोजकांचं पुन्हा एकदा सहर्ष असं स्वागत करतो आणि घेऊन वळतोय मैदानाकडे. तर मात्र आपल्याला सामना पाहायला मिळतोय गणेश क्लब उरण, अर्थातच मयूर कदम भारत पाटील यांचा संघ, तर प्रतिस्पर्धी पारड्यामध्ये अर्थातच वाघेश्वर रोड रोहा तालुक्यामधील एक दादा संघ. चढाईसाठी आता मात्र दहा नंबरची जर्सी प्रदान केला एक मध्यम उंचीचा खेळाडू रिक्त असे माघारी परतला. त्याला प्रत्युत्तरादाखल अकरा नंबरची जर्सी प्रदान केला एक अनुभवी चढाई बहादर, अनेक वर्ष ज्यांनी कबड्डीच्या खेळामध्ये सातत्यपूर्वक लढती दिल्या आणि आपल्या गणेश क्लब उरण संघाच्या विजयासाठी मात्र अतोनात प्रयत्न घेतले, कष्ट घेतले, असा त्रिशूल ठाकूर याच्या संघाचा एक जबरदस्त मोहरा. त्रिशूल मात्र मैदानाच्या बाहेर असेल, अनेक मैदानं त्रिशूलच्या माध्यमातून देखील या नागाव नगरीमध्ये गाजवली गेलेली होती. चार चार अशा समसमान गुणांवर चढाईसाठी ज्याने प्रथमच या रायगड जिल्ह्यामधून ज्याची प्रो कबड्डी च्या पहिल्या सीझन मध्ये खऱ्या अर्थाने रायगड जिल्ह्यामधून वर्णी लागली असा पहिला खेळाडू, एक जबरदस्त मोहरा केदार लाल आपल्याला पाहायला मिळतोय. बघूया किती गुणांची लयलूट केली जाते. थर्ड रेड असेल. नुकतीच रोट येथे झालेल्या कबड्डी स्पर्धेमध्ये ज्याची सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून वर्णी लागली असा केदार मात्र यावेळेस जेरबंद होतोय. एक जबरदस्त आणि टीट फॉर the tat एक अटॅकिंग खेळाचा नमुना पाहायला मिळतो अर्थातच ज्ञानेश्वर कोळवे संघाच्या माध्यमातून. खऱ्या अर्थाने बोकरवेडा उरण या ठिकाणी झालेल्या कबड्डी स्पर्धेमध्ये अजिंक्यपद कबड्डी चाचणीमध्ये ज्या संघाने अंतिम फेरीमध्ये धडक देऊन मात्र निसटता पराभवाने अंतिम उपविजेता संघ ठरला असा ज्ञानेश्वर कोलवे मात्र आपल्याला मैदानावर पाहायला मिळतो. चढाईसाठी असेल राहुल कोळी, एक मजबूत देहबांधा लाभलेला चढाई बहादर, कितपत गुणांची लयलूट करतोय परंतु रिक्तस्य माघारी परतलाय. त्याला प्रत्युत्तर दाखल आता मात्र स्वागत सवर्ग. हा देखील एक चांगला मोहरा आपल्याला पाहायला मिळत असतो. निसटता पराभव पत्करावा लागला. सेमीफायनल मध्ये पोहोचलेला संघ सहजासहजी माघार घेईल असं मला तरी वाटत नाही. मयूर कदम असेल समोर, खेळाडूला गुण मिळवणं, खोलवर चढाई करणं शक्य होणार नाही, परंतु सक्सेसफुल होऊ शकतो जर प्रयत्नांमध्ये सातत्य असेल. सहा विरुद्ध एक असं मनोरा असेल. बघूया किती गुणांची लयलूट केली जाते. इरादा खोलवर चढाईचा होता.
खऱ्या अर्थाने या दोन्ही मैदानांवर एक आगळंवेगळं पारितोषिक आहे. ठरवल्या अण्णांच्या माध्यमातून तीन गुण अधिक एक बोनस. निश्चितच तयारी सुरू असेल. खऱ्या अर्थाने वॉर्मअप म्हणावा लागेल, कारण अरुण पाटणी आयोजित दहा तारीखला आपल्याला फोर्टी प्लस अर्थातच चाळीस वर्षाची तरुणाई त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. चाळीस वर्षावरील कबड्डी स्पर्धा अरुण पाटणी पेण येथे दहा तारीखला आयोजित केलेल्या आहेत. मी आता आपण लगेचच या ठिकाणी सत्कार समारंभाला सुरुवात करत आहोत. विनंती करतो अभिराज पाटील आपण सत्कारासाठी पुढे यायचं आहे. सत्कार करण्यासाठी अभिराज पाटील आपल्याला विनंती करतो. सन्माननीय मंदारजी वर्तक साहेबांचा आपण आपल्या शुभ हस्ते सन्मान करायचा आहे. खऱ्या अर्थाने आर डी सी सी बँकचे सीईओ म्हणून ज्यांना संबोधलं जातं असे मंदारजी वर्तक साहेबांचा सन्मान करायचा आहे. या ठिकाणी सन्मान केला जातोय सन्माननीय मंदारजी वर्तक साहेबांचा. आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सन्माननीय मंदारजी वर्तक आपल्याला विनंती करतो. त्यानंतर मी पुढील सन्मानासाठी विनंती करतो सन्माननीय राहुलजी मानकर आपण पुढे यायचे सन्मान करण्यासाठी. राहुलजी मानकर आपण सन्मानासाठी पुढे यायचं, सन्मान करण्यासाठी पुढे यायचं आहे. खऱ्या अर्थाने आता मात्र आपल्याला एक अशा व्यक्तिमत्वाचा सन्मान करायचा आहे, एक दिलदार आणि दानशूर व्यक्तिमत्व ज्यांच्या माध्यमातून मागील वर्षी आपण या नागाव नगरीमध्ये तब्बल दोनशे छप्पन्न संघांचा सहभाग असलेली एक भव्य आणि दिव्य स्वरूपाची अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा निवड चाचणी ज्यांच्या माध्यमातून घेतली एक सुसज्ज नियोजन चार दिवशी ती स्पर्धा होती आणि चारही दिवशी कोणत्याही प्रकारे कमतरता त्या ठिकाणी खेळाडूंना भासली नाही. अर्थातच एक सुसज्ज आयोजक म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, एक दानशूर वृत्ती काय असते ती आपण मागील वर्षी साहेबांच्या एक दानशूर वृत्तीमधून अनुभवली. असे सन्माननीय माजी उपसरपंच ग्रुप ग्रामपंचायत नागाव निखिलजी मयेकर साहेबांना विनंती करतो आपण आपला सन्मान स्वीकारायचा आहे. सत्कार करतील राहुलजी मानकर आपल्या शुभ हस्ते सन्माननीय निखिलजी मयेकर साहेबांचा यथोचितरित्या मान सन्मान करायचा आहे. एक दिलदार आणि दानशूर व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने सन्माननीय निखिलजी मयेकर साहेबांचा यथोचित मान सन्मान होतोय. आपण सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्यानंतर पुढील मान सन्मान त्यानंतर मी सुनील पाटील आपल्याला विनंती करतो आपण पुढील सन्मान करायचा आहे. सुनील पाटील आपल्याला विनंती करतो. खऱ्या अर्थाने या नागाव विभागामधील एक बुलंद तोफ, खऱ्या अर्थाने शिवसेनेचं एक मोठं नाव म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे एक कबड्डी समालोचक आणि एक चांगले सूत्रसंचालक तसेच बैलगाडा शर्यतीमधील एक हौशी व्यक्तिमत्व म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं सन्माननीय विकास पिंपळे सरांचं देखील या ठिकाणी शुभ सन्मान सुनीलजी पाटील आपल्या शुभ हस्ते करण्याची आपल्याला विनंती करतो. विकासजी पिंपळे एक मोठं नाव, एक दानशूर व्यक्तिमत्व सन्माननीय विकासजी पिंपळे यांचा देखील या ठिकाणी शुभ सन्मान होतोय. यथोचितरित्या मान सन्मान केला जातो विकासजी पिंपळे साहेबांचा. त्यानंतर पुढील मान सन्मानासाठी मी विनंती करतो सुनीलजी पाटील, आपणच पुढील मान सन्मान करायचा आहे. मी सुनीलजी पाटील आपल्याला विनंती करतो. त्यानंतर आपण लगेचच खऱ्या अर्थाने ग्रुप ग्रामपंचायत नागावचे विद्यमान सदस्य सन्माननीय अनिरुद्धजी राणे साहेबांचा यथोचित मान सन्मान करायचा आहे. अनिरुद्धजी राणे, मी सुनील पाटील आपल्याला विनंती करतो अनिरुद्धजी राणे यांचा शुभ सन्मान करायचा आहे. त्यानंतर मी विनंती करतो खऱ्या अर्थाने रायगड जिल्ह्यामधील अनेक मैदानाच्या खेळाडूंनी गाजवले तो खऱ्या अर्थाने आपल्या नागावमधील सुपुत्र रोहित राणे या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आपल्याला विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचं आहे. खऱ्या अर्थाने एक बहारदार परफॉर्मन्स रोहितच्या माध्यमातून या रायगड जिल्ह्यामधील अनेक मैदानांमध्ये आपण पाहिलेला आहे. रोहित राणे आपल्याला विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचं. खऱ्या अर्थाने याच मैदानावर या खेळाडूने तब्बल दोन वर्षे लगातार बघा काय बहारदार खेळ त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. दोनही तुल्यबल खेळाडू आहेत, दोनही तुल्यबल संघ आहेत. यावेळेस मात्र सात नंबरची जर्सी प्रदान केला केदार लाल पाहायला मिळतो. यावेळेस ऍडव्हान्स अँकल होल्डचा प्रयत्न आणि बोनस अधिक एक गुण मिळवून केदार मात्र आपल्या संघाला विजयाच्या दिशेने वाटचालीत करतोय. चला विनंती करतोय नवतरुण कारावी जय हनुमान सरी, आपण या मित्रांनो सहकार्य करा. राज पाटील, मिथुन मोकल, आपण या आपली कारावी संघ घेऊन. बोनस गुणाची मात्र कामगिरी त्या ठिकाणी राहुल कोळीच्या माध्यमातून केली जाते, परंतु रोखलं गेलं वारो. एक खंदा मध्यरक्षक समोर असताना तुम्ही इतक्या सहजरित्या मित्रा बोनस गुण घेऊ शकत नाही. संकेत बनकर नाव आहे त्याचं, सहजासहजी सोडेल का? निश्चितच नागाव गावामधील एक चांगल्या प्रकारे सूत्रसंचालक सन्माननीय विशालजी राहुल आपल्याला विनंती करतो यापुढील सूत्रसंचालनाची धुरा आपण सांभाळायची आहे. धन्यवाद.
अरे तंबाखू मलते.
हॅलो, धन्यवाद अलंकार, धन्यवाद विकास दादा. आपल्याला आम्ही पाहत आपण पण सूत्रसंचालन करायची सुरुवात मात्र केली, त्याबद्दल आपले देखील धन्यवाद.
मैदान क्रमांक एक साठी यापुढे होणारा सामना नवतरुण कारावी वर्सेस जय हनुमान चरी आणि मैदान क्रमांक दोन साठी मरीदेवी धेरण वर्सेस वायुसुत ओढांगणे. दोन्ही संघांना मित्र पुकार देतो, आपण लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्या. नवतरुण कारावी आपल्याला पुकार, नवतरुण कारावी आणि जय हनुमान चरी आपल्याला आम्ही वारंवार पुकार देतोय, तरी आपण अजून देखील मैदानाचा ताबा घेतलेला नाही. आपण लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्या अशी विनंती करतो. नवतरुण कारावी वर्सेस जय हनुमान चरी, लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्या. तत्पूर्वी तत्पूर्वी समालोचनाची सुरुवात करण्याआधी अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना अभिवादन करतो. तसेच चौदा विद्येचा विद्यापती तू, चौसष्ट कलेचा कलापती तू, तूची गणराज गणपती तू, विघ्नहर्ता गणरायाच्या चरणी नतमस्तक होतो. खरोखर आता केदारलालच्या माध्यमातून खरोखर चांगली चढाई मात्र पाहायला मिळाली. केदारलाल बद्दल बोलायचं झालं तर प्रो कबड्डीचा प्रथम स्टार म्हणून ज्याकडे पाहिलं जातं तो रायगड जिल्ह्यातून त्याला मान मिळाला होता. मात्र आता चढाई मात्र शानदार होती, मात्र लवकर कमबॅक करा आणि रायवाडी संघ आपण देखील जी आपली आघाडी आहे टिकून ठेवण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आणि आता मात्र चढाई पाहायला मिळते ही कोळवे संघाकडनं. पाहूया सातास एक अशी, माफ करा सहास एक अशी, खरोखर एक चांगली चढाई पाहायला मिळाली. बघूया पंच किती गुण देत आहेत. दोन गुणांची कमाई मात्र केली ती कोळवे संघाच्या खेळाडूंनी. खरोखर एक चांगली चढाई पाहायला मिळाली. आणि तो नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला हा स्वागत तवरकर. बघूया आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करतोय, किती गुणांची चढाई करतोय. खरोखर पाहण्यासारखं मात्र असणार, कारण आता प्रत्येक चढाई जी असणार ही निर्णायक ठरणार. कारण हा सामना जो आहे तो खरोखर एक निर्णायक बाजूला झुकतो का, खरोखर पाहण्यासारखं मात्र असणार. आता बघूया ही चढाई रिक्त ठरते काय कुठल्या गुणांची मात्र कमाई करतोय. मात्र आता चढाई जो ज्याने अनेक मैदानं गाजवली असा मात्र राहुल कोळी आता मात्र गेलाय रायवाडी संघाच्या प्रांगणात. पाहूया आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करतोय, किती गुणांची चढाई करतोय. खरोखर मात्र पाहण्यासारखं देखील असणार. आणि खरोखर एक चढाई खूप प्रयत्न मात्र पण खरोखर रायवाडी संघाकडनं उत्कृष्ट पकड मात्र पाहायला मिळाली. खरोखर रायवाडी संघ आपल्या पकडीचा शानदार नमुना आपण दाखवलात आणि राहुल कोळी सारख्या बलाढ्य खेळाडूला आपण रोखलं. आणि आता मात्र केदारलाल, केदारलाल आता पूर्ण संघाची मदार देखील असणार, कारण आता मी आधीच बोललो होतो की प्रत्येक चढाई ही निर्णायक ठरणार, याच्याबद्दल खराच वाद नाही. कारण आता खेळाला सामना संप-, संपणार, कारण सात नंबरची जर्सी परिधान केला केदारलाल. आता मात्र बघूया रिक्त हस्ते परततोय तो पुन्हा आतमध्ये जाऊन मैदान क्रमांक एक साठी पुन्हा मी पुकार देतोय नऊ तरुण कारावी वर्सेस जय हनुमान चरी. मित्र हो, आपल्याला पुकार देऊन खूप वेळ झालाय तरी अजून आपण मैदानाचा ताबा घेतला नाही.
तर इथे खरोखर एक निर्णायक चढाई घेऊन मात्र गेलाय तो केदारलाल. पाहूया केदारलाल केदारलाल आपल्या संघासाठी किती गुणांची चढाई करतोय, कारण प्रत्येक गुण हा महत्वाचा असणार, कारण या सामन्याचा भवितव्य या चढाईवर देखील असणार आहे. आता मात्र केदारलाल बाद होतोय. मी आधीच बोललो होतो प्रत्येक चढाई निर्णायक. आता आता सामना कुठेतरी समान समान गुणावर चढाईपटू चारास एक अशी लढत, अर्थातच गुणांची माप असणार, अर्थातच त्याला गडी टिपण्याचा प्रयत्न करावा लागणार.
नाही नाही, ट्राय आहे, ट्राय.
पाहूया गडी टिपतोय की किती गुणांची कमाई करतोय बघूया.
हार खेळायला.
मात्र रायवाडी संघ देखील तेवढा संयम राखताना दिसला, पण दोन्ही संघांना आता समान समान गुण. बघूया समान समान गुणावर सामना थांबतोय की काहीतरी चमत्कार होतोय. हा सामना संप तोपर्यंत पंच शेवटची विचार मारत नाही आणि खरोखर प्रेक्षकांना जसा अपेक्षित होता तसाच सामना समान समान गुणावर मात्र मैदान क्रमांक दोन वर थांबला. आणि मैदान क्रमांक एक साठी नऊ तरुण कारल वर्सेस जय हनुमान तरी
थर्ड होती.
तरी संघ आपल्यासाठी हा फायदा.